नमस्कार, तुम्ही पाहत आहात जनजागृती न्यूज, सामान्य जनतेचं निर्भीड व्यासपीठ.
ठीक आहे.
याच्यामुळे शिवसैनिकांच्या, सर्वसामान्यांच्या, सगळ्यांच्या भावना दुखावल्या.
हम्म.
तर त्या संदर्भात
आपण काय करू, वरून मी थोडं हे करून आपण दाखल करू.
हा एक मिनिट ते
ते मुंबईमध्ये गुन्हा दाखल झाला आहे, पण
नाही नाही, जिल्ह्यात मला साहेबांना विचारायला लागेल, एस पी साहेबांना विचारून मी दाखल करू. तुम्हाला काही हे करणार, शंभर टक्के दाखल करू.
तर आमची तर अपेक्षा होती असंच करावं, पण ठीक आहे, तुम्ही म्हणताय तर तुमच्या हिशोबाने.
नाही, आज लगेच.
राष्ट्र प्रथमतः अ, आमचे दैवत एकनाथजी शिंदेसाहेब, माननीय उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांच्या विरोधात कुणाल कामरा या अतिशय नीच वृत्ती असणाऱ्या व्यक्तीने जी घृणास्पद कविता लिहिली, त्या कवितेच्या निषेधार्थ व त्या वक्तव्याच्या निषेधार्थ आज पारनेर तालुक्यातील व सुपा परिसरातील आम्ही सर्व शिवसैनिक सुपा पोलीस स्टेशन या ठिकाणी त्यांच्यावर, या कुणाल कामरावरती गुन्हा दाखल व्हावा या निमित्ताने पी आय साहेबांना निवेदन देण्यासाठी जमलो होतो.
जय महाराष्ट्र.
आणि सर्व सर्वसामान्य शिवसैनिकांच्या या भावना आहेत की अशा बेताल वक्तव्य करणाऱ्या माणसावरती कारवाई ही झालीच पाहिजे. यासाठी आम्ही सुपा पोलीस स्टेशन या ठिकाणी पी आय साहेब दिवटे साहेब यांना अ, निवेदन दिलंय. ते त्यांनी योग्य ती कारवाई एस पी साहेबांना विचारून आम्ही करू असं आम्हाला आश्वासन पण दिलंय व लवकरात लवकर त्यांच्यावरती गुन्हा दाखल होईल अशी आम्ही सर्व शिवसैनिक अपेक्षा करतो. व आम्ही जिथे कुठं दिसल त्या कुणाल कामराला हटकावल्याशिवाय राहणार नाही एक शिवसैनिक म्हणून ही मी ग्वाही देतो व सगळ्या शिवसैनिकांच्या वतीने धन्यवाद. जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.